किती नाही तिसऱ्या मित्रांनो, प्युअर उस्मानाबाद शेळी आहे.
तिसऱ्या नाही.
तुम्ही तिची काना कान मित्रांनो, या पाठीचा काना पाहू शकता मित्रांनो, लांब सडक आहे. शेळी पाहू शकता मित्रांनो, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. इकडे घेऊन या समोर. किती म्हणजे काय किंमत तिची?
पस्तीस पस्तीस हजार जमा.
पस्तीस हजार किंमत माहिती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि तुमचं नाव काय?
संजय बाजीराव होडबे.
गाव कोणतं आहे तुमचं?
पूर्ण.
पूर्णा मित्रांनो. तर पाहू शकता, कोणाला पाहिजे असले तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी खूप चांगली उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या पूर्णाच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या पूर्णा शेळी बाजारामध्ये शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. घेतले का हो शेळी? केवढ्या घेतले तर? पंधरा हजार घेतले का? गावाने का? तर भाऊ गाव कोणतं आहे तू? हा, तर मित्रांनो भा- भाऊने शेळी घेतलेली आहे पूर्णाच्या बाजारामध्ये. अं, किती म्हणलं किंमत पाहिजे? पंधरा हजारला घेतलेली आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही, खूप चांगल्या शेळी आलेले आहेत. का काय किंमत सांगली याची? हा, पंचवीस हजार किंमत सांगली. गावाने का? तिची काय सांगली? पंचवीस हजार किंमत सांगायला तर मित्रांनो पाहू शकता. नाव काय तुमचं? नाव काय?
पूर्ण
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
पूर्ण
पूर्ण आहे का? तुमचा फोन नंबर सांगा आता.
फोन नंबर नाही आपल्याला.
नाही का? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, पूर्णा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळी आलेले आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता तुम्ही,
काय बोलता?
या साईडला संपूर्ण मित्रांनो कटिंगचा माल आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. हो, एक मिनिट, एक मिनिट. शेळ्या पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
ते त्याच्यानं तर मग भगवान म्हणू लागला, यायला कळ ना काही काय तुम्ही काय स्वस्त देणार आहात का? माझ्या हातात
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता व्यापाऱ्याला शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेले आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये.
मग काय चालेल, किती सांगली किंमत याची?
हिचे एकोणतीस हजार.
एकोणतीस हजार किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. याच्या खाली दोन पिल्ले आहेत ना?
हा, बकरी आहेत दोन.
दोन्ही बकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. एकोणतीस हजार किंमत म्हणाल तर शेळी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. नाव काय तुमचं?
गंगाधर महाद्वाळणे, सुरवाडी.
गाव कोणतं आहे तुमचं? तर शेळी पाहू शकता मित्रांनो. किती म्हणली किंमत तिची?
एकोणतीस हजार.
एकोणतीस हजार किंमत माहिती मित्रांनो. दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळी आले आलेल्या आहेत मित्रांनो. कधी तर तुम्ही येऊन भेट द्या. कोणा शेळी चांगली पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारामध्ये या. भाऊची काय किंमत सांगली? हा, एकतीस हजार. काय पिल्ले किती दिला? दोन पिल्ले आहेत का मित्रांनो? एकतीस हजार किंमत सांगायला तर पाहू शकता समोर तुम्ही. हे आहेत का दोन पिल्ले? दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. एकतीस हजार किंमत माहिती तर
दुधाला आहे की
ही पाहू शकता मित्रांनो उस्मानाबाद.
पंधरा हजार बकरा
मग काय चालेल
पाठ भरली.
कस करता देता?
काका, नाव काय तुमचं?
पांडुरंग फुकटगाव.
गाव कोणतं आहे? तर काय सांगेल शेळीची किंमत?
जरा पटलं द्या ना, धरा
सव्वीस हजार.
सव्वीस हजार. कोणती आहे जातीची?
पटलं द्या, धरा की तुम्ही काय तुम्ही घाबराय
उस्मानाबाद.
उस्मानाबाद शेळी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
का?
अं, किती म्हणले? सव्वीस हजार का? सव्वीस हजार किंमत आहे. सौदा चालू आहे का? तर मित्रांनो पाहू शकता समोर या शेळीचा सौदा चालू आहे. मित्रांनो आज पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये खूप अं, अं, उस्मानाबादी शेळी आलेल्या आहेत मित्रांनो पूर्णाच्या बाजारामध्ये. तर या शेळीचा सौदा चालू आहे. तर तुम्ही आज पूर्णाच्या शेळी बाजारचा लाईव्ह लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो समोर.
पटतंय का? द्यायची का साडे तेरा हजारला? हा, तेवढ्या एवढ्या मग सांगा की.
सोळा सतरा.
मग धरा एकदा पटलं द्या ना, जा जा तुम्हाला येतं ना तुमच्याकडे, धरा एकदा धरा. चौदा द्यायची का? हा, बघा चौदा हजार रुपयाला देतो, पटलं द्या, नाही देत हा.
तर तुमच्याकडे अजून शेळी आहेत का अशा? मित्रांनो पाहू शकता कोणाला उस्मान शेळी पाहिजे एक, विक्री आहेत का?
नाही.
बरं, तुमचा एकदा फोन नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव त्र्याऐंशी बहात्तर अठरा.
हा, तर मित्रांनो पाहू शकता या उस्मानाबाद शेळी आहे दादाकडे. आज मित्रांनो पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये उस्मानाबाद खूप शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर.
केली का भगवान नाही गणा गणा.
काय
काय शूटिंग चालू आहे?
लाईव्ह करायलो. ती होंडी कुठे आहे हो?
ती म्हणते तिकडे. ही आता घेतली आपण ही.
आता घेतली का? काय सांगली किंमत?
तिची बत्तीस म्हणाले.
बत्तीस हजार का? दोन पाटी आहेत मित्रांनो, याच्या खाली पाहू शकता समोर तुम्ही.
घ्यायचं विकायचं बघा तुला.
ही का होंडी?
हा.
छान का देईल शिजवा ते.
दादा काय किंमत सांगली याची?
दादा हिची सांगायची छत्तीस हजार.
छत्तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता शेळी दोन पिल्ल्याचे, दोन्ही पण बकरी आहेत ना?
बकरे आहेत दोन्ही.
दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो. छत्तीस हजार किंमत सांगायला तर तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल कमी जास्त होईल.
नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर आहे दादा.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
तर मित्रांनो ठीक आहे,
ए भैया शेळी आणि इकडे.
तर पाहू शकता मित्रांनो शेळी छत्तीस हजार किंमत सांगायला तर. दादा किंमत कमी जास्त होईल ना?
होय ही या दोन सुटलंय आता.
हा
गाडीची डेली सर्व्हिस आहे म्हणा.
ते का?
ती नेती गाडी.
तर मित्रांनो पाहू शकता कातनेश्वर काकाची गाडी आहे मित्रांनो. आज खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही.
तिला दोन बकरी आहेत आणि एक पाट.
दादा एक मिनिट थांबतो का? तर मित्रांनो पाहू शकता आज पूर्ण शेळी बाजारामध्ये खूप उस्मानाबाद शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. तर दादा नाव काय तू?
राजू नामदेव बबुल, माटेगाव.
गाव कोणतं आहे? अं, तुझ्या कि- किती उस्मानाबाद शेळी आणल्या तिथं?
दोन आणले.
दोन आणले का? तर तुझा एकदा फोन नंबर सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणसत्तर.
तर काय शेळीची किंमत सांगली आहे?
चाळीस.
चाळीस हजार शेळीची किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी. हिच्या खाली किती पिल्ले आहेत? तीन.
दोन बकरी, एक पाट.
दोन बकरे एक पाठच मित्रांनो. पाहू शकता हे पिल्ले आहेत. प्युअर उस्मानाबाद शेळी आहे मित्रांनो. तीन पिल्ले आहेत या शेळीला. किंमत कमी जास्त होईल ना? शेळी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हिची काय सांगली? हिची काय सांगली किंमत?
एक्केचाळीस.
एकेचाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. हिला किती पिल्ले आहेत?
तीन.
तीन पिल्ले आहेत का?
दोन पाटी एक बकरा.
शेळी पाहू शकता मित्रांनो, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे आणि तीन पिल्ले आहेत तिथे. पिल्ले पिल्ले पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे किती वितान आहे?
हा, दुसरी आहे.
हे किती वितान आहे? तिसरा नाही का? तर पाहू शकता मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे तुम्हाला. खूप म्हणजे गॅरंटी संपूर्ण आहे ना.
Guarantee guarantee.
तर कोणा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मित्रांनो कॉल करू शकता.
प्युअर उस्मानाबाद शेळी आहे मित्रांनो. तुम्ही त्याचे काना पण पाहू शकता, काना पाहू शकता मित्रांनो, शिंग पाहू शकता आणि पाठी पाठीचा कन्ना पाहू शकता मित्रांनो. लांब सडक आहे.
कहाँ किया
बस मग.
बस मत कर, हम इधर हमारे को लेते हमारे भाई को लेके हमारे भारत.
चालू धर्म काय कार्य.
हा, तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगले शेळ्या आलेले आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये. समोर तुम्हाला कटिंगचा पण माल दाखवतो मित्रांनो. घेतली घेतली.
यूट्यूबर है क्या वो?
हा, युट्यूब तुमच्या शेळ्या कशा आहे? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही समोर प- पूर्ण शेळीमध्ये अं, व्यापारी शेळ्या काय शेतकऱ्याच्या श- श- शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत का या? व्यापारी आहेत का? तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण शेळी बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. बाजारामध्ये पण तुम्ही लाईव्ह पाहू शकता, खूप चांगल्या शेळ्या आहेत. तुमच्या आहेत का शेळ्या? पाहू शकता मित्रांनो, बापून शेळ्या आणलेल्या आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये.
क्या है ये?
युट्यूब आहे, लाईव्ह कर रे लाईव्ह. तर मित्रांनो पाहू शकता या साय- या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. या या साईडला मित्रांनो संपूर्ण कटिंगचा माल आहे. बकरी आहेत या साईडला संपूर्ण.
चॅनलचं नाव काय हो?
हो, Akash Suryawanshi.
पैसे काढलीच नाही.
मित्रांनो पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये लाखोचा उलाढाल असतो रोजचा. अं, शनिवारचा बाजार असतो मित्रांनो हे.
नऊ को मंगा नहीं बोल रहा, साढ़े नऊ को डाल तो बोलो. देखो ना, हाथ डालो ना.
कम पूछा साढ़े नौ। व्यापारी ने क्या बोला, लेने के बाद चुप रहा बोला, नहीं हिसाब से बाजार अंदर कुछ नहीं कर रहा, अंदर कुछ नहीं, दो सौ ओ सिकंदर, ओ सिकंदर, सब ऑनलाइन पैसे हैं। अरे बोलू मत दो मिनट दो मिनट दो मिनट। कल लगाना पड़ता भैया।
पुढे आठ हजार बोडा.
काय नाही, काय सांगायचं किंमत त्याची?
सोळा हजार.
मित्रांनो पाहू शकता समोर सोळा हजार किंमत सांगायला तर. अं, किती महि- किती वर्षाचा आहे?
हा, सात महिन्याचे.
सात महिन्याचा आहे मित्रांनो, फक्त सात महिन्याचा आहे. तर कोणाला पाहिजे असले तर तुमचं एकदा नाव काय?
गजानन मारुत जोगदंड.
फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस पस्तीस सत्याहत्तर पंच्याहत्तर.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला नर पाहिजे असले तर तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त सात महिन्याचा आहे ना? सात महिन्याचा आहे. त्याची काय किंमत सांगली? सोळा हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. जास्त करून शेतकऱ्यामध्ये व्हिडिओ केला पाहिजे, त्यामुळे तुम्ही अं, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. हा, मेरा युट्यूब चॅनल है.
हे काय काय?